पहिल्यांदा तुम्हाला स्नो अँड पेटलबद्दल एक दोन शब्द सांगते. मी ॲनेस्थेशिओलॉजिस्ट म्हणजे भूलतज्ञ आहे by profession, but art is from my heart. तर वॉटर कलर पेंटिंग हे माझं पॅशन आहे आणि स्नो हा जो थीम मी निवडली आहे ती अंटार्क्टिकाला 2012मध्ये मी जाऊन आली आणि तिथले सुंदर ग्लेशियर्स, त्यांचं सुंदर पाणी, पेंग्विन्स, त्यांची इकोसिस्टीम्स, त्याच्यातले अगदी छान चमकणारे मोतीसारख्या स्नोफ्लेक्स, ती आईस कटिंग शिप्स किंवा तिथला ब्लिझर्ड, तिथलं हे सगळं वातावरण खूप वेगळं आहे आणि तो एक स्वर्गासारखा अनुभव मला मिळाला आणि तो अनुभव मला सर्वांपर्यंत पोचवायचा होता. मी त्याच्यासाठी एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव आहे ध्रुवभ्रमंती. मी दोन्ही पोलला मी जाऊन आले, आर्क्टिक आणि अंटार्क्टिका दोन्ही पोल, म्हणून ध्रुव, दोन्ही ध्रुवांवर गेल्यामुळे ध्रुवभ्रमंती. आणि त्या ध्रुवभ्रमंतीच्या अनुषंगाने मला असं वाटलं की पुस्तकात तर मी लिहिलंच आहे, पण आर्ट लवरपर्यंत किंवा आपल्या सोसायटीपर्यंत कसं पोचता येईल, तर मी काय केलं की वॉटर कलरमध्ये अंटार्क्टिका साकार करावा असं माझी इच्छा झाली आणि म्हणून अंटार्क्टिका हा चित्ररूपी मी इकडे साकार केलेला आहे. त्याच्यामध्ये पाणी, स्नो आणि हे जे सगळं कूल काम जे अनुभव आहे हा मी आपल्या सोसायटीपर्यंत आणायचा प्रयत्न केला. पेटल्स म्हणजे फुलं, निसर्गामध्ये असलेली आकर्षक असणारी फुलं हे माझ्या मनाला खूप आनंद देतात आणि तो आनंद मला तो चित्रांमधून मला इतरांपर्यंत पोचवायचा होता, म्हणून मी ही पेटल्स म्हणजे ही थीम घेऊन सगळी फुलं साकारलेली आहेत. हा फक्त माझ्याच पुरता नाही आहे, तर इतरांपर्यंत याची पॉझिटिव्हिटी, चिअरफुलनेस, हॅपीनेस हा मी त्याच्यापर्यंत पोचवू शकते. मी एक छोटंसं उदाहरण देऊ शकते की माझ्या एका NSCच्या कॉन्फरन्सला गेली होती, तिथे एक फॉरेनर डेलिगेट्स आले होते, तर त्यांना माझं एक चेरी ब्लॉसमचं पिक्चर पेंटिंग खूप आवडलं. ते म्हणाले मला हे तू विकत देणार का? मी म्हटलं की इथे कॉन्फरन्स आहे, हे मी विकण्यासाठी नाही, फक्त डिस्प्लेसाठी आणलेत. तर ते म्हणाले की see the therapy, art therapy, my Marathi माझा मित्र आहे, तो टर्मिनल स्टेज कॅन्सरच्या टर्मिनल स्टेजमध्ये आहे आणि त्याला चेरी ब्लॉसम खूप आवडतात. जर मी हे चेरी ब्लॉसम त्याला दिलं तर त्याला एक पॉझिटिव्हिटी येईल आणि त्याच्या दुःखामध्ये हे एक थोडासा आनंद देऊन जाईल, तो त्याच्या हॉलमध्ये हे पिक्चर नक्की लावेल, पेंटिंग नक्की लावेल, तर तुम्ही मला हे द्या. आणि my painting went to Singapore. So हा जो एक आनंदाचा प्रकार आहे किंवा एक आपण मनाला म्हणतो की सुख देणारा किंवा पॉझिटिव्हिटी देणारा हा प्रकार चित्रांमधून आपल्याला देता येतो. आणि माझं आर्ट फॉर गुड हा जो मी माझा प्रोजेक्ट करते आहे की ट्रायबल एरियापर्यंत पोचणं, त्यांच्या हेल्थ केअर सिस्टीमसाठी काही मदत करणं, गिविंग बॅक टू सोसायटी. आपण सोसायटीमध्ये आहोत, आपल्याला काही आपलं देणं लागतं, तर ह्या चित्रांच्या माध्यमाने किंवा चित्रांच्या रूपाने मी ते त्यांना देत असते. जो काही सेल झाला मी तो सगळा तिकडे डायव्हर्ट करते. दुसरी गोष्ट, मला एक वेगवेगळ्या कल्चरची मित्रमैत्रिणी मिळतात. So getting connected with the people is one more aim ह्या याच्याबद्दल, म्हणजे पेंटिंगबद्दल. हे असं एक माझं चित्रकलेविषयीचं प्रेम आणि ती सर्वांपर्यंत पोचवायची माझी इच्छा, यामुळे मी आज नेहरू सेंटरपर्यंत मी आले. नेहरू सेंटरच्या रेगे मॅडमने मला एक 6 महिन्यापूर्वी आजची डेट दिली, अपॉइंटमेंट दिली. मी याच्यावर गेले 6 महिने काम करते आहे. 2 महिन्यापासून तर फ्रेम करणे आणि ह्या सगळ्या गोष्टी मी केल्या आणि आम्ही साधारण 100 पेंटिंग्स आज इकडे घेऊन आलो आहे आणि मला खूप आनंद होतो आहे की 100 पेंटिंग्स मी इकडे डिस्प्ले करणार आहे, सगळ्यांपर्यंत मी आनंद पोहोचवणार आहे. एवढंच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. एक भूलतज्ञ म्हणून मी जे लोकांना पेनलेस ॲनेस्थेसिया किंवा सर्जरी आपण जेव्हा करतो तेव्हा आपण ती पेनलेस करतो, म्हणजे वेदना निवारण करतो. त्या सर्जरीचा आपण कट घेतला तर तो कट होत नाही, कारण ते भूलतज्ञांचं ते एक स्किल असतं. तसं हे माझं तुमच्या डेली स्ट्रेसमधून, तुमच्या डेली किंवा दैनंदिन जीवनामध्ये जो स्ट्रेस असतो तो याच्यातनं कमी होऊ शकतो. याच्यातनं हे याला आपण मेडिटेशन म्हणूया. सो ही चित्र जे काही वॉटर कलर आहे हे वेगवेगळ्या रूपाने आपण त्याच्याकडे बघू शकतो. मेडिटेशन असू देत, वेदना निवारण, दुःखातलं काही एखादा कोणी दुःखी असेल तर त्याच्यातनं त्याला एक आनंद मिळतो. Getting connected with the people, getting connected with the society. So हे सगळं माझ्या चित्रांनी साकार केलेलं आहे. So I would like to continue this in future. Thank you so much.
सगळं आल्यानंतर थोडं बघून कुठेतरी छान थंड हवेच्या ठिकाणी गेल्यासारखं वाटलं. बाहेर गरम होतं पण आतमध्ये आल्यावर खरंच थंड वाटायला लागलं. नॉर्मली डॉक्टर असं काही करत नाहीत, डॉक्टरांची पॅलेट वेगळीच असते, पण या डॉक्टरांची पॅलेट आणखी वेगळी. आणि या पॅलेटचं आणि पॅलेटमध्ये कलर्स आणि या इथं सगळं बघितलं आल्यानंतर असं वाटायला लागलं की नक्की त्यांनी काय केलं पाहिजे असं कळायला मार्ग नाही. कारण इतकं छान इतकं सगळं केलं की त्याचे कलर्स म्हणा, त्याचे कलर स्कीम म्हणा किंवा the way he she present खूप छान आहे. आणि मला असं वाटतं की this is a good lesson for all the people, की आपण नेहमी असं म्हणत असतो की नाही मला हे जमत नाही आहे, मी हे करणार नाही, मी इकडेच बरं आहे. पण मला वाटतं this is a good example for all the people की माणसाने काय केलं पाहिजे. मनातल्या रंगांची उधळण केल्यानंतर आपोआप चित्र तयार होतं. आणि हे उधळणं जे सगळं आहे ते इतकं छान आणि सुंदर आहे की मला वाटतं की बघून सुद्धा तुमच्या मनात कदाचित एक भाव निर्माण होईल की आपणही हे केलं पाहिजे. आणि मला वाटतं की हे सगळ्यांनी यातून लेसन घ्या, धडा घ्या, कारण फक्त चित्र बघू नका आणि आयुष्यात येऊन काहीतरी वेगळं करता आलं तर डॉक्टरांसारखं नक्की करा असं मला वाटतं. So thank you very much इथे बोलवल्याबद्दल आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Diwatia sir, doctor Ube sir, सन्माननीय अच्युत पालव सर, सन्माननीय पाटील सर, सन्माननीय रेगे मॅडम, आणि उपस्थित सर्व कलारसिक, सन्माननीय सुधीर सर, डॉक्टर माया भालेराव. खरं तर एक खूप आनंदाची बाब आहे. मगाशीच पालव सरांनी सांगितलं की डॉक्टरांची पॅलेट खरं वेगळी असते आणि खरोखर तुमची तर जरा जास्तच वेगळी आहे, कारण तुमच्या पॅलेटमध्ये एक मनाला भावणारे रंग जे वॉटर कलरमध्ये एक वेगळा फ्रेशनेस आणतायत, त्याबद्दल तुमचं खरं तर मनापासून अभिनंदन. आणि खरं तर वॉटर कलरमध्ये पांढरा रंग सोडून कागदाचा पांढरा भाग सोडून आपल्याला चित्र रंगवायची असतं, हा जो एक कठीण भाग आहे तो जनरली प्रोफेशनल चित्रकारसुद्धा फारसं करताना दिसत नाही. पण माझ्यासारख्या चित्रकाराला खूप आश्चर्य वाटतंय की तुम्ही एवढं तुमचं प्रोफेशन सांभाळून, जे की तुम्ही तुमच्या एक विशिष्ट पूर्ण दिवसभराच्या शेड्यूलमधून वेळ काढून तुम्ही काम करताय. आणि एक सांगायला मला एक म्हणजे विशेष आनंद वाटतो की त्या भूलतज्ञ आहेत, पण खरं तर तुमच्या पेंटिंगमुळे आम्हाला सगळ्यांनाच भुरळ पडलेली आहे, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन. आणि तुमच्या चित्रांची माया अनेक कलारसिकांच्या मनावर असो आणि सगळे चित्र तुमची विकली जावं, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. काही चित्रांमध्ये तुम्ही जलरंगांचा जो एक पारदर्शकपणा असतो, ज्याच्यावर लेअर आणि अनेक लेयर्सवर काम केलं जातं, तो तुम्ही इकडे काही पेंटिंग्समध्ये खूपच छान हाताळलेला आहे. आणि खरोखरच तुमचे चित्र बघून मगाशी पालव सर बोललेच की आलेल्या ठिकाणी एक छान एक थंड हवेच्या ठिकाणी आपण आलेलो आहे, बाहेर ऊन आहे आणि त्याचा खरोखर अनुभव सगळ्यांनाच येत आहे. आणि आपल्या आनंदामध्ये मलाही सहभागी करून घेतलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आणि खरं आणखीन महत्त्वाचं कॉंग्रॅच्युलेशन डॉक्टर सुधीर सरांचं केलं पाहिजे, की ज्यांची तुम्हाला खूप मोठी साथ आहे. आणि मी त्यांना आपण इटलीमध्ये भेटलो होतो तेव्हापासून त्यांना बघतोय आणि तुमच्या चित्राप्रमाणे सर खूप प्रसन्न असतात, त्यांची कंपनी कोणालाही सहज भावेल, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
हो हो.
आणि तुमचं जे पेंटिंगचं करिअर आहे त्यामध्ये तुम्ही अजून भरघोस काम करणारच आहात. जस्ट पाटील सरांनी सांगितलं की एक अजून तिसरे डॉक्टर तुम्ही असे असणार आहात की भविष्यात कदाचित आणखीन खूप मोठ्या किमतीला तुमचे चित्र जावं, ही मनापासून सदिच्छा. धन्यवाद.
तुमचा प्रतिसाद कसा होता?
पेंग्विन्सचा.
पेंटिंग.
पेंटिंग्स करण्याचा.
पेंटिंग्सचा. ॲक्च्युली कसं आहे ना, मायाचं एक वैशिष्ट्य आहे की ती सकाळी 4:45ला उठते आणि 5 वाजता पेंटिंग करायला बसते ती आणि 1-1.5 तासात तिची पेंटिंग तयार होते. 1.5 तासानंतर मी जेव्हा बाहेर येतो तेव्हा मी पहिला असतो तिचं पेंटिंग बघणारा आणि सगळ्यात पहिली प्रतिक्रिया मला द्यावी लागते तिच्या पेंटिंगची. आणि खरं तर एखादी पेंटिंग जर नाही चांगली असेल तर तिला सांगावं लागतं की नाही बाबा, हे काही जमलं नाही बाबा.
आणि तसं म्हटलं तर मग त्या दिवशी चहा पण जमत नाही. <laughs> नाही, पण तिचे पेंटिंग्स खूप चांगले असतात बेसिकली. आणि वॉटर कलर मीडिया हा खूप डिफिकल्ट मीडिया आहे, याला भरभर पेंटिंग करावं लागतं. हे ऑइल पेंट किंवा कॅनव्हासवर तसं नसतं, ते ज्याच्यावर लेअर बाय लेअर करतात तसं नाही आहे. एकदा वॉश दिला की ते पूर्ण. आणि मायाचं कसं आहे की ती फार टाईम बाउंड आहे, म्हणजे तिचं 7 वाजता कॉल असतो, सर्जरीला जावं असतं, तर त्याच्यामुळे तिला त्या 1-1.5 तासात ते पेंटिंग संपवायचं असतं. एक वैशिष्ट्य अजून मी सांगतो की त्यासाठी पूर्वतयारी म्हणजे आपण जे म्हणतो ना होमवर्क करणं फार अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळं आदल्या रात्रीच ती स्केच काढून ठेवते आणि सगळे स्केच वगैरे काढल्यानंतर म्हणजे तिची तयारी सगळी, ते पाण्याचं जग वगैरे ते सगळं भरून ठेवलेलं असतं. आणि मग नेक्स्ट डे सकाळी उठलं, ब्रश झाला की इमिजिएट पेंटिंगला सुरुवात होते. माइंड एकदम फ्रेश असतं आणि त्याच्यामुळे फ्रेश कलर हे कॅनव्हासवरती उतरलंच जातं.
ईश्वरी, तू काय सांगशील मम्मीच्या पेंटिंग विषयी काय कसं?
मम्मी एक अराउंड 7-8 वर्षापूर्वी तिने पेंटिंग चालू केलं आणि जेव्हा चालू केलं तेव्हा तिला त्याचा प्रायर नॉलेज काही नव्हतं, त्यामुळे अगदी नवीन बिगिनर असंच सुरुवात केली होती. त्यामुळे सुरुवातीला ऑब्व्हियसली आपण जेव्हा स्टार्ट करत असतो तेव्हा चांगले पेंटिंग्ज यायला मुश्किल असतं आणि आपण प्रयत्नच करत जातो, प्रत्येक पेंटिंग्स आपण प्रॅक्टिस करत जातो.
फेलियर्स खूप असतात,
त्यामुळे सुरुवातीला तिचं असं कधी कधी निराशा व्हायची, पण मग खूप प्रयत्न केले, खूप प्रॅक्टिस केली, तिने शिकण्यासाठी प्रचंड धडपड केली.
फ्रस्ट्रेशन यायचं. <laughs>
तिने मिलिंद मुळीक सरांचे बरेच वर्कशॉप्स अटेंड केले, तिने ऑनलाईन क्लासेस लावले, आम्ही पेंटिंगचे पुस्तकं विकत घ्यायला गेलो, तिचे पेंट्स विकत घ्यायला गेलो आणि हळूहळू तिने तो एक्सपिरियन्स, तो नॉलेज हळूहळू गॅदर केला आणि आता ती एवढं मोठं एक्झिबिशन करतीये.
पण सगळ्यात महत्त्वाचं सांगायचा हेतू असा आहे की सराव करणं हे अत्यंत गरजेचं आहे.
गरजेचं हो, म्हणजे एक painting,
Experience makes man perfect आणि तुम्ही practice okay makes man more perfect.
म्हणजे एक शिप काढायला ती त्या एकाच शिपची पेंटिंग वेगळी वेगळी नक्कीच येणार, कारण वॉटर कलर जसे पप्पा म्हणाले की ते खूप फास्ट करावं लागतं, त्यामुळे जे ती ब्रश आणि कलर जे वापरते ते डिफरंट डिफरंट येणारच. पण त्या एकाच पेंटिंगचा सराव तिला ॲटलिस्ट 3 ते 4 वेळा करावा लागतो, काही काही वेळा 10 वेळा करावा लागतो, पण ती थांबत नाही तिथे, ती जोपर्यंत परफेक्ट येईल. काही काही पेंटिंग्समध्ये आम्हाला खूप आवडतं बघायला आणि आम्ही म्हणतो नाही हे अगदी परफेक्ट आहे, पण ती ॲज अ आर्टिस्ट कधी कधी सॅटिस्फाईड नसते, नाही ह्याच्यात काहीतरी मिसिंग आहे.
ती म्हणते नाही, <laughs> अजून एक काढते.
ते एक आर्टिस्टचा जो पर्स्पेक्टिव्ह असतो तो 7-8 वर्षाच्या सरावाने आलेला आहे. आणि असंही म्हणता येईल की आता 7-8 वर्ष आम्ही तिचे पेंटिंग्स बघतोय तर we both are her best critic असंही म्हणता येईल. <laughs>
मॅडम मगाशी बोलले तुम्ही खूप चांगले फोटोग्राफर आहात आणि तुमचे फोटो वापरून त्यांनी ती कॉन्सेप्ट म्हणजे त्यामध्ये फोटो एक चित्र काढलं वगैरे. डिफरंट काय वाटतं की तुम्ही फोटोग्राफी करताना चित्र बघताना काय डिफरंट वाटतं जरा?
डिफरंट असं आहे की फोटोग्राफी जी असते ना, त्याला एक शब्द असतो बघा, नेहमी आपण म्हणतो स्टील फोटोग्राफी. ओके, माझे स्टील फोटोग्राफी आहे आणि ती जेव्हा पेंटिंग करते ना, तर तो फोटोग्राफी जिवंत होते,
बरोबर.
<laughs> त्याला जिवंतपणा येतो. म्हणजे काही काही वॉटर कलर पेंटिंग असे असतात की तुम्हाला फोटो नाही आवडणार, पण तुम्हाला ते पेंटिंग जे आहे, आता तुम्ही फॉर एक्झाम्पल ती शिप बघा, बरं नुसतीच ती शिप नका बघू, त्याच्या मागचं एक आभाळ बघा कसं आलेलं आहे. अँटार्क्टिकामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही जर समोर बघाल आणि तुम्हाला असं वाटेल की मी एक 100 मीटर पळालो तर you will touch the horizon, म्हणजे तुम्ही क्षितिजापर्यंत पोचाल, जस्ट 100 मीटर, कारण सगळं आभाळ असं खाली आलेलं असतं किंवा हात वर केलं की आभाळाला लागेल, इतकं सुंदर ते असतं. तसंच हे एकंदर तो तसा आलेला आहे बघा, तो आभाळ पूर्ण खाली आलेला आहे.
वैशिष्ट्य अंटार्क्टिका पेंटिंगचं असं असतं की तुम्ही आभाळ बघितलं तरी निळं आहे, खालती पाण्याकडे बघितलं तरी निळं आहे, माउंटन्सकडे बघितलं, स्नो कॅप्ड माउंटन्स असतात तरी निळं आहे, शिप्स बघितलं तरी निळं आहे. पण जो डिफरन्स असतो तो कलरमध्ये, तो पेंटिंगमध्ये आणि तो पर्स्पेक्टिव्हमध्ये, तो डॉक्टर मायाने अगदी परफेक्टली आणला आहे. सो अगदी जिवंत वाटतं जसे सर म्हणाले तसं.
तुझी सपोर्टिंग किती असते मम्मीला किंवा आता इतर गोष्टी करण्यात, सोशल मीडिया करायला किंवा ते पोस्टर बनवायला? मग तुम्ही मम्मी बोलली सगळं तू सगळं हँडल तू केलं वगैरे, कसं वाटतं करताना वगैरे मम्मी सगळं वगैरे?
बरोबर आहे. हो हो. तो बघताना म्हणजे तिचे पेंटिंग्स तर अगदीच असे भारावून जातो आपण बघितलं की असं वाटतं की आपण त्याच पेंटिंगमध्ये आहोत अक्षरशः. म्हणजे एक सर आता म्हणाले की आत आलं की असं अँटार्क्टिकाचे पेंटिंग ना गार वाटायला लागतं. तुम्ही जेव्हा मी तिचं सगळ्यात जास्तीत जास्त तिचं आउटरीच करण्याचा प्रयत्न करते. सो तिचा एक फेसबुकचा पेज मी हे केलेला आहे, डॉक्टर माया भालेरावचाच तो एक पेज आहे. प्लस मी तिचं इंस्टाग्राम हँडल करते, पेंट्स अँड पॅलेट्स म्हणून तिचा एक पेज केला आहे. सो ती किंवा मी अपडेट करत राहतो तिचे जे ऑडियन्सेस आहेत किंवा जे टार्गेट लोक ज्यांना आवडतात बघायला, तसे आम्ही जे पुश करतो बाहेर. आणि तिचं ट्विटर पण बनवलेलं आहे, आर्ट विथ माया. आणि सपोर्ट असा एक मी सांगू शकेल की एक वेबसाईट बनवली आहे तिची, रंगभ्रमंती.com म्हणून. आमची रंगभ्रमंती आर्ट गॅलरी आहे, सो त्याच्या अकॉर्डिंगली रंगभ्रमंती वेबसाईट अशी बनवली आहे. त्याच्यावरती तिचं थोडंसं डिस्क्रिप्शन, तिचं पेंटिंगचं थोडंसं एक जर्नी, तिने कसं केलं, तिचं एक्सपिरियन्स आणि तिचे सगळे आर्ट प्रोडक्ट्स म्हणजे जे आपले पेंटिंग्ज आहेत, सो ते एक ठेवलं. सो तुम्हाला आणि कॅटेगराईज केलं आहेत, सो तसं तुम्ही बघू शकता एकाच ठिकाणी. आणि म्हणजे काही आपल्याला आवडलं असेल काय असेल तर आम्ही अवेलेबल असतो त्या बाबतीत. सो प्लस आता तिचे पोस्टर्स आणि फ्लायर्स जे केले तर मला मदत करणारे पण असतात जरा थोडं डिझायनिंग करायला. मी कंटेंट तिला क्रिएट करून देते, छान लिहिते, तीही छान लिहिते. सो आमचे आयडियाज आम्ही तिघेही बसून आयडियाज टाकतो. कसं आहे की तसे शब्द खूप गोड असतात, सगळे लिहिता येतात, पण तिच्या पेंटिंग्सला काय सूट होईल, तिच्या पर्सनॅलिटी वाईज आणि तिचं ॲटिट्यूड आणि आउटलुक वाईज काय सूट होईल हे महत्त्वाचं आहे. आणि लोकांना काय आवडेल बघायला, ते कसं त्यांना अगदी मनापर्यंत पोचवता येईल आमचा मेसेज, असा ह्याचा मी प्रयत्न करते.
हे आजच्या जनतेचं बरंच चांगलं जमतंय असं.
असा एक सपोर्ट आहे. <laughs>
इंडियन.